Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
चक्क पोलिसाच्या पत्नीचेच चोरले दागिने. बसमध्ये चढताना चोरांनी केली एकोणीस तोळे सोन्याच्या दागिन्यांची चोरी. मुरबाडमध्ये चोरट्यांचा सुळसुळाट, अनेक चोरीच्या घटना. मुरबाड शहरातील अनेक दुकाने फोडीच्या घटना ताज्या असतानाच मुरबाड एस टी बस स्थानकात बसमध्ये चढताना चक्क एका पोलीस पत्नीच्या पर्समधील सुमारे एकोणीस तोळ्याचे दागिने चोरट्यांनी चोरून नेल्याने खळबळ घटना घडली आहे. मुरबाडमधील सरळगाव उंबरपाडा येथील संजय हिरू घुडे हे मुरबाड ट्रॅफिकमध्ये पोलीस हवालदार आहेत. त्यांची पत्नी सारिका ही आपले नातेवाईक आकाश घुडे यांच्या साखरपुडा कार्यक्रमासाठी उंबरपाडा येथे कल्याणहून मुरबाडला आल्या. मुरबाडहून सरळगाव उंबरपाडा येथे जाण्यासाठी त्या किसळ बसमध्ये चढल्या. बसमध्ये चढतेवेळी खूप गर्दी होती. त्या आपल्या मुलाला सोबत घेऊन बसमध्ये चढल्या. बसमध्ये बसल्यावर त्यांना लक्षात आलं की आपल्या पर्सचं वजन कमी झालं, कारण गर्दीत चेन स्नॅचिंगच्या घटना घडतात म्हणून त्यांनी दागिने अंगावर न घालता पर्समध्ये ठेवले होते. पर्समध्ये पाहिलं तर दागिने नव्हते. गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी सारिका संजय घुडे यांचे सुमारे एकोणीस तोळे सोन्याचे दागिने चोरून नेलेत. याबाबत त्यांनी मुरबाड पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असून पोलीस उपनिरीक्षक पवार हे अधिक तपास करत आहेत. दरम्यान मुरबाड शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून या घटनेनंतर महिलांच्या मध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. Breaking news Marathi, Murbad.